आईला भेटण्यासाठी गेलेल्या इसमाला त्याचा भाऊ व इतर लोकांनी कत्तीनं वार करून लाथा बुक्क्यांनी व लाकडी दांड्यानं बेदम मारहाण करून जखमी केले. ही घटना दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास राहुरी तालुक्यातील पात्रे खुर्द इथं घडली. दुष्यंतराज एकनाथ चिंधे वयवर्ष सेहेचाळीस हे राहुरी तालुक्यातील पात्रे खुर्द येथील रहिवासी असून सध्या ते पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चाकण इथं राहतात. दुष्यंतराज व त्यांची आई शहाबाई यांचा पात्रे खुर्द येथील राहते घराचा वाद सुरू आहे. दुष्यंतराज चिंदे हे दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास त्यांच्या ओळखीच्या महिला छाया अशोक गुंजाळ यांना बरोबर घेऊन पात्रे खुर्द इथं त्यांच्या आईला भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांची आई शहाबाई हिनं सांगितलं की तुमची घराची पायरी चढायची नाही, तुमचा इथं काहीही संबंध नाही. तेव्हा तिनं राहत्या घराला कुलूप लावून ती तिथून निघून गेली. तेव्हा दुष्यंतराज व छाया गुंजाळ हे दोघेजण तिथंच पायरीवर बसून राहिले. त्यानंतर दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दीड वाजेच्या दरम्यान दुष्यंतराज यांचा भाऊ राजेंद्र एकनाथ चिंधे व इतर आरोपी त्या ठिकाणी आले. त्यावेळी आरोपींनी दुष्यंतराज चिंधे व छाया गुंजाळ यांच्यावर कत्तीनं वार करून लाथा बुक्क्यांनी व लाकडी दांड्यानं बेदम मारहाण केली. तसेच पुन्हा इथं आले तर तुम्हाला जिवंत ठेवणार नाही अशी जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या घटनेनं दुष्यंतराज हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नमस्कार माननीय महोदय साहेब, मी आज कळकळून एक विनंती व तक्रार तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. मी माझं नाव दुष्यंतराज एकनाथ शिंदे, मी मूळचा पात्र खुर्द, राहुरी तालुका. मी आत्ता सध्याचा माझा पत्ता पुणा चाकण म्हाळुंग गाव, म्हाळुंगे इंगळेमध्ये मी, माझा मुलगा, माझी मुलगी, माझी मंडळी. माझ्या मंडळीचं नाव रेश्मा दुष्यंतराज शिंदे, माझ्या मुलाचं नाव पंकज दुष्यंतराज शिंदे व माझ्या मुलीचं नाव श्रुती दुष्यंतराज शिंदे. आमचा असं कुटुंब आम्ही आता सध्याच्या या परिस्थितीमध्ये म्हाळुंगा या गावात, तालुका खेड, जिल्हा पुणा येथे राहत असताना माझी आई ही आमचे वडील मुख्याध्यापक असल्यामुळं हिला आम्ही चार अपत्य, सगळ्यात मोठी बहीण नंदा ज्ञानेश्वर कांबळे, दोन नंबरची बहीण शैलजा पोपट साळुंके, तीन नंबरचा भाऊ राजेंद्र एकनाथ शिंदे व चार नंबरचा मी, माझं नाव दुष्यंतराज एकनाथ शिंदे. असे आम्ही चौघं भावंड असूनसुद्धा आमचे वडील कोरोना काळात वारल्यानंतर आमच्या वडिलांची पेन्शन चालू करण्यासाठी इना हिची जे आपण म्हणतो ना साक्षीदार साक्षीदार लागतात. तर तिनं माझी सख्खी बहीण ही जिवंत असतानासुद्धा शैलाजा पोपट साळुंके याला मयत घोषित करून मयत घोषित करून येना फक्त राजेंद्र एकनाथ शिंदे, नंदा ज्ञानेश्वर कांबळे हे राहणार शिर्डी व मी दुष्यंतराज एकनाथ शिंदे राहणार पुणा, आत्ता सध्याचा हल्लीचा पत्ता चाकण, खेड तालुका, पुणा जिल्हा येथे राहत आहे. मी तेव्हापासून आत्तापर्यंत आईकडं येणं जाणं करीत असतो. मी एकटाच येत असतो, पण तेव्हापासून आत्तापर्यंत माझ्या आईना मला मी माझी आई मला म्हणती शहाबाई एकनाथ शिंदे आत्ता तिचा हल्लीचा पत्ता राहणार पाथरे खुर्द येथे आहे. तिचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी तुला ह्या दारात पाय ठेवून देणार नाही. त्याच्यानंतर ही संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या वडिलांच्या नावे असूनसुद्धा ही मला घरात राहून देत नाही. मला स्वतःचं घर नाही, दार नाही साहेब. माझे मुलं आहे, दोन मुलं आहे, मंडळी आहे. मी कुठं राहणार, कुठं जाणार, कोणाच्या दारात झोपणार, कुठं पडणार? मी तिला आत्ता शनिवार दिनांक वीस
दोन.
वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मी घरी असताना रात्रीच्या सुमारास रात्री दीड वाजता शहाबाई एकनाथ शिंदे हिने मला पाहिल्यानंतर घराला कुलूप लावून ही निघून गेली व राजेंद्र एकनाथ शिंदे, ज्ञा नंदा ज्ञानेश्वर कांबळे व शहाबाई एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर संजय गुजराती हा तडीपार आहे गुजरातचा व त्याच्याबरोबर अजून एक गुंड आहे खंडाळ्यामधला, त्याचं नाव सर्वर आहे.
पंचवीस. सरोवर.
आणि चौथा जो आहे तो एक गुंडाचे गुंड प्रवृत्तीचे हे सगळे लोक रात्री दीड वाजता तिथं पाथऱ्याच्या घरासमोर गाडी घेऊन आल्यानंतर पांढरी गाडी आणली होती.
गाडी, पांढरी गाडी.
पांढरी गाडी आणल्यानंतर तिन्ही आल्यानंतर उतारल्या उतारल्या, तू इथं काय करतो, तू इथं कशासाठी आला, इथं तुझा काही संबंध नाही, तू इथून निघून जा असं म्हणल्यानंतर माझ्या अंगावर येणी संपूर्ण सगळ्याच्या सगळे टोटल छाया आपल्या अरे आपल्या शहाबाई एकनाथ शिंदे, राजेंद्र एकनाथ शिंदे, नंदा ज्ञानेश्वर कांबळे, संजय गुजराती नावाचा इसम आहे, सर्वर आहे.
एक बातमी होती अहो, एक बातमी होती, एक बातमी द्यायची होती. खानाबारीची बातमी होती. मारामाऱ्या झालेल्या आहे शनिवारी रात्री दीड दोनच्या दरम्यान पाथऱ्याला.
त्याच्यानंतर या आज्ञा व्यक्तींनी या सगळ्यांनी माझ्यावर प्राणघात हल्ला करून राजेंद्र एकनाथ शिंदेनी नारळ सोलायची कत्ती हातात घेऊन तिने माझ्या डोक्यात व हातावर मारली.
एक माणूस इथं तो व्यक्ती आलेला आहे.
मी मरता मरता वाचलो. त्याच्यानंतर मला पूर्णपणे माझ्या अंगावर सगळे हे बघा हे जखमा पहा, लाकडी दांडकीनी माझे सगळे हात फ्रॅक्चर करून टाकलेले.
लाकडी दांडकेने मारहाण केली.
हे बघा, हे हाताचे वळ पहा, हे पहा हाताचे संपूर्ण वळ पहा. या हाताला मला टाके पडलेले आहे आठ नऊ, माझ्या डोक्यात टाके पडलेले आहे, माझ्या शरीराला खूप मुक्का मार लागलेला आहे. मला मी इथं राहुरी सरकारी दवाखान्यात आल्यानंतर तिथून मला नगरच्या हॉस्पिटलला, सरकारी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं. शनिवारी मी ॲडमिट झालो आणि आज रोजी मला डिस्चार्ज दिल्यानंतर मी राहुरी पोलीस स्टेशनला येऊन यांच्या विरोधात तक्रार नोंदवली. माननीय महोदय साहेब, मला स्वतःचं घर नाही, दार नाही, काही नाही. माझा न्याय करावा. माझे लेकरं बाळं कुठं राहतील? माझ्या वडिलांची प्रॉपर्टी ही मला घरात येऊन देत नाही आणि मला जाता जाता तू आता याच्यानंतर तू तुला आम्ही जीवित ठेवणार नाही, अशी शहाबाई एकनाथ शिंदे, राजेंद्र एकनाथ शिंदे व नंदा ज्ञानेश्वर कांबळे यांना सांगितलं.
दुष्यंतराज एकनाथ शिंदे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी राजेंद्र एकनाथ शिंदे, नंदा ज्ञानेश्वर कांबळे, संजय गुजराती तिघे राहणार शिर्डी तालुका राहता, शहाबाई एकनाथ शिंदे राहणार पात्रे खुर्द तालुका राहता राहुरी, तसेच श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा येथील सरवर नामक व्यक्ती व एक अज्ञात व्यक्ती अशा सहा जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.